आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातोय, देवस्थानला जातोय, पण असं काय तिथल्या ठिकाणचं पदार्थ असतंय की ते आपल्या आयुष्यभर लक्षात राहते. तिथले पदार्थ असतात का नाही सगळीकडे मिळत नाहीत, त्या त्याच ठिकाणी मिळते. तुम्ही भरपूर ठिकाणी इडली, डोसा, सांबर, बिर्याणी, रोटी, पनीर हे सगळं खाल्लाचिला, पण तुमच्या आवडीचा पदार्थ तुमच्या लक्षात येत नाही, कारण हे पदार्थ सगळीकडे मिळतात. आता कुणी पण मला विचारलं, काकू तुमचा आवडीचा पदार्थ कुठला, तर मी सांगेन की हंपीचं जेवण. पदार्थ साधं सोपं गावाकडचंच असतात, पण त्याची चव का नाही आयुष्यभर लक्षात राहते. आम्ही हंपीला कर्नाटकात फिरायला गेलतो, तर तिथं 60-70 वर्षाची आजी एका बुट्टीत का नाही कडक भाकरी, दही, लाल खरडा, वेगवेगळ्या चटण्या असे सगळं घेऊन बसलेली आणि थंडगार ताक पण होतं त्या. आणि मेन म्हणजे भरपूर लोक घेऊन ते खात होते. त्या आजीचं जेवण बघून का नाही मला पण खायची इच्छा झाली. जेवलो तो आम्ही, तरी पण आणि मी घेऊन खाल्लं. जेवण एवढं काय महाग नव्हतं, पण जेवणाला एवढी चांगली चव होती. आणि त्या आजीला मराठी येत नव्हतं. मग माझी वहिनी एक का नाही कर्नाटकातल्या, तिला कन्नड बोलायला येत होतं. मग वहिनीला विचारायला लावलं की ह्या आजीला सगळं हे पदार्थ कसं कसं केल्यात विचार म्हणून. मग ते सगळं वहिनीनं आमच्या माहिती घेतली. म्हणून का नाही आज तसलंच मी हंपीचं जेवण करणार. त्या आजीच्या हातासारखी चव येणार नाही, पण बघायचं करून आपल्याला पण कसं कसं येतंय. शेंगदाण्याच्या चटणीसाठी पहिला शेंगदाणा भाजून घ्यायचं. शेंगदाण्याच्या चटणीला मंद गॅस असून दे, चुलीवर असून दे, मंद ह्याच्यावर भाजायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं का नाही खरपूस भाजलं जातं. असं बार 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 जाळ घालून भाजायचं नाही शेंगदाणे, मग वरचं टरपाल भाजतंय, आत कच्चं राहतं. आता शेंगदाणे चांगलं भाजल्यात काढून घेऊया. आजीच्या बुट्टीत भाकरीवर मुगाची उसळ होती, तर आपण पहिला मुगाची उसळ करून घेऊ. 2 वाट्या मी ही का नाही एक 2-3 तास मूग भिजत घातलं होतं. मुगाची उसळ करायच्या अगोदर का नाही मूग पहिला चांगलं तव्यात भाजून घ्यायचं आणि मगच उसळ करायचं, नाहीतर काय होतंय असं तुराट तुराट त्याचा वास येतो, खायला चवीला लागत नाही. आणि असं वाळलेलं मूग तुम्ही जर शिजवून करणार असला तर मग भाजायची काही गरज पडत नाही, तर भिजवलेलं मूग पहिला भाजायचं आणि मग करायचं. मूग हे डाग पडेपर्यंत भाजायचं, लय पण भाजायचं नाही, मग असं वाळल्यावानी होतं या. आता चांगलं भाजलं तर आपण काढून घ्यायचं. आजीनं दिलेल्या भाकरीवर का नाही एक लाल खरडा होता. मग आजीला विचारलं तर आजीनं सांगितलं की वाळलेल्या मिरचीचा ते खरडा केलाय भिजत घालून. आता ते पण खरडा आपण करून घेऊया. बेडगी एक 2-3 घेतल्यात आणि शंकेश्वरी 7-8 घेतल्यात. हे पाण्यात आता भिजत घालू. पाण्यात भिजत घातल्या की मिरच्या मऊ होत्यात, म्हणजे वाटावर पाट्यावर बरं पडतं.
उसळ करून घेऊया. त्यासाठी एक पळी तेल ओतायचं. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं, एक मोठा कांदा चिरला हे पण ह्यात टाकायचं. कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे उसळ चवीला लागते. तेलात व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा लालसर होईपर्यंत. थोडीशी हळद टाकायची. हे आमचं लाल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, ही एक पळी ह्याच्यात टाकायचं. तेलात चांगलं हे पण हलवायचं. आता हे मूग आपण भिजवून भाजून घेतलेला आहे. तेलात असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सगळं. पाणी ओतायचं ह्याच्यात, गरम पाणी ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही आणि लई पण पाणी ओतायचं नाही. आपल्याला उसळ करायची आहे आणि अगोदर मूग भिजलेला असत्यात आणि जास्त पाणी ओतलं की लई मग काला होतोय असं. चवीनुसार मीठ टाकायचं, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. झाकून ठेवायचं ह्याच्यावर आणि असं मंद आचेवर शिजवायचं, म्हणजे चव त्याचीच त्याच्यात उतारते. असं गद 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 शिजवायचं नाही. शेंगदाणे चटणी करायला असं जरा ह्याचं टर्पल काढून घ्यायचं वरचं, निम्मं काढायचं निम्मं ठेवायचं, सगळं काढायचं. आता शिजत आले का बघूया आपण. अजून थोडं अर्ध कच्चं आहे, अजून एक 5 मिनिटं शिजून दे. आता झाकून ठेवूया. अशी व्यवस्थित हे उसळ करून घ्यायची, अशी व्यवस्थित मौसूद शिजवून घ्यायची. त्या आजीची फडफडीतच अशी होती, असं काय पातळ रबरबीत काय नव्हतं. आपण पण अशी सुके करून घ्यायची. आता उसळ तयार झाल्या उतरून ठेवूया. असं थोडं थोडं फोलकाट शेंगदाण्याचं काढून घ्यायचं, थोडं थोडं करून आपण पाट्यावर वाटून घ्यायचं. शेंगदाण्याची चटणी करायची आहे तर आता 2 चमचे जिरं ह्याच्यावरच टाकायचं, म्हणजे ह्याच्याबरोबर हे पण वाटलं जातंय बा. ह्यात थोडं आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तिखट टाकायचं. ह्यात मिरची पावडर टाकली तरी पण चालते. एक अर्धा चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित हे सगळं बारीक करून घ्यायचं. अशी सगळी चटणी भरडी भरडी करून घ्यायची. झाले का नाही व्यवस्थित, कसा कलर आलाय बघा चांगला. शेंगदाण्याची चटणी केल्या त्याच पाट्यावर आपण लसणाची चटणी पटकन करून घेऊया. हे बघा मिरच्या चांगल्या आपल्या भिजल्या त्या. 4 तास पाण्यात घातल्या की मिरच्या चांगल्या भिजतात. एक 2 गड्डे लसणाचं सोलून घ्यायचं. ह्या मिरच्या पाण्यातनं काढून घ्यायच्या.
बारीक वाटून घ्यायचं. त्या आजीला विचारलं मिरच्या कुठल्या घेतल्या, तर आजीला काय त्या मिरच्यांची नावं सांगायला आली नाहीत. मी आता घरातल्याच बेडगीन शंकेश्वर घेतल्या त्या. थोडं भरडं भरडं वाटून झालं की चवीनुसार मीठ घालायचं वर. आजीनं आम्हाला जेवण दिलं तर तेव्हा लसणाचा असा लाल भडक भाकरीवर गोळा ठेवला होता. ते बघूनच असं वाटत होतं की कधी खाईन. आता हे बघा कसं झालं, बघितल्या बघितल्या खाऊ वाटते की नाही लाल भडक. लसूण चटणीला थोडी फोडणी देऊया. लसणाच्या चटणीत लिंबू पिळून खाल्लं तर पण चांगलं लागते, पण आजी मला काय म्हटली, फोडणी घाला म्हणजे आणि जरा चांगलं लागते. 4 चमचे तेल ओतूया फोडणीसाठी. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं. आता फोडणी ह्यात ओतायची, सगळं मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता ही लसणाची चटणी, त्याचा कलर बघितल्या बघितल्या खाऊ वाटते की नाही, मला पण असंच झालं. मुगाची उसळ झाली, लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी ही पण करून घेतली. आता चुलीवरची कडक अशी पिवळसर भाकरी करून घेऊ. भाकरी करून घ्यायच्या आहेत, त्यासाठी जरा उतवणी घालायची. न कळत चव याला थोडंसं मीठ भाकरीत टाकायचं, थोडीशी हळद घालायची. पीठ हे सगळं मिक्स करायचं म्हणजे हळद सगळीकडे लागते. उतवणी घालून घ्यायची. हातानं करायचं नाही, पाणी गरम असतंय भाजतंय, म्हणून ते उलताण्याच्या दांड्यानंच का नाही पिठात मिक्स करून घे. थोडं थोडं करून पाणी मग पीठ मळायचं. भाकरीचं पीठ व्यवस्थित दोन्ही हातानं चार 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 मळायचं, म्हणजे का नाही भाकरी चिरत नाही त्या. किती पण मोठी भाकरी तुम्ही थापा. थोडंसं वाळलं पीठ खाली टाकायचं आणि भाकरी थापायची. पाहिजे चपातीपेक्षा पातळ केल्या बघा हे बाई. गरम झालाय, आता भाकरी टाकायची. भाकरी टाकल्या टाकल्या का नाही भाकरीला पाणी लावून घ्यायचं, नाहीतर मागणं लावलं की भाकरी गरम होत्या, मग आपला हात भाजतोय. वरचं भाकरीच्या पाणी सुकत आलं की लगेच भाकरी उलटायची. थोडी अजून भाकरी भाजून द्या. आता आर थोडा बाहेर वडायचा असा भाकरी भाजायला. आता ही पाठीमागणं व्यवस्थित भाजल्या खाली लावायची अशा आराला. खालची भाकरी भाजूस तर वर भाकरी एक टाकायची अशी तव्यात.
ही आता पुढनं भाकरी भाजल्या, पाठीमागनं पण चांगली भाजल्या, पर भाकरी आपली कडक यायला का नाही पाठीमागनं पुढनं आणि जरा जरा लावून घ्यायचं असं, म्हणजे कडक भाकरी होत्या. हे बघा कशा पाठीमागनं पुढनं व्यवस्थित भाजल्यात आणि कडक झार झाल्या त्या, आहे का नाही. अशा कडक भाकरी करून घ्यायचं. तुम्हाला आता मग दाखवतो मोडून, काडकन आवाज येतो की नाही. अशा कडक भाकरी करून घ्यायची. अशा सगळ्या भाकरी करायच्या आणि चुलीच्या वर कडने ठेवायच्या, तरी पण कडक भाकरी होते त्या. आता हे बघा भाकरी कशा व्यवस्थित पाठीमागणं पुढणं भाजल्या त्या. अशा कडक भाकरी करायच्या. आवाज येतो. आजीनं आम्हाला सगळं भाकरीवर पदार्थ घालून दिलते का नाही, तसं आता आपण पण भाकरीवर घालूया. आता मुगाची उसळ घालूया. आजीनं आम्हाला भाकरीवरच घट्ट दही घातलं होतं उसळीच्या कडेला, त्यामुळं का नाही उसळीत मिक्स करून खायला लई चवीला चांगलं लागत होतं. हे बघा असं हंपीचं सगळं जेवण असतं या. कसं साधं सोपं गावाकडचं जेवण आहे का नाही, बघितल्या बघितल्या आपल्याला खाऊ वाटतं या. आणि अशा जेवणाची चव का नाही आयुष्यभर आपल्या लक्षात राहते. आजीसारखं करायचा मी प्रयत्न केलाय, पण मला वाटत नाही की आजीसारखं चव एवढं झालंय का, तर आजीच्या हाताला चव वेगळीच असते, जुनं ती सोनंच असते. आमचं सगळ्यांचं जेवण झाल्यावर का नाही आजीनं थंडगार एक ग्लास भरून ताक मडक्यातलं दिलतं शेवटी प्यायला.